राष्ट्रीय महामार्ग 543 याचा बांधकाम सुरू आहे आणि याचाच एक भाग म्हणून कुरखेडा सती नदीवरील जुन्या पुलाची तोडफोड करून नवीन पूल बांधण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशातच पावसाळ्यापूर्वी सदर पूल बांधकाम न केल्यामुळे या परिसरातील नागरिकांना आता खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. पावसाळ्यात या भागातून होणारी जी काही रहदारी आहे ती पूर्णतः ठप्प आहे आणि या मार्गातून एक वळण रस्ता तयार करण्यात आला होता, रपटा तयार करण्यात आला होता. तो रपटा पावसाळ्याच्या पहिल्याच पुरामध्ये वाहून गेलेला आहे आणि अशातच आता लोकांना या मार्गातून जाण्यासाठी मज्जाव करण्यात आलेल्या प्रशासनाने निर्बंध घातलेले आहेत. या ठिकाणाहून दुसरं कोणीही प्रवास करू शकत नाही, वाहनं नेऊ शकत नाही. अशातच आता लोकांना वळण मार्ग जे आहे आंधळी मार्गे जाणं अपेक्षित आहे, तिकडून लोक जातात. परंतु काही बहाद्दर जे आहेत ते नदीतल्या पाण्यातूनच मोठ्या प्रमाणात प्रवास करत आहेत, जीव धोक्यात टाकून. आपण पाहू शकता कशा प्रकारे कमरेच्या वर असलेल्या, छातीपर्यंत असलेल्या पाण्याच्या प्रवाहातून लोक जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हा किती धोकादायक हे आपण समजू शकता.